ठाण्यातील पडवळ नगर परिसरात शिवसेनेच्या माजी नगरसेविका जयश्री फाटक व महिलांनी साजरी केली वटपौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. वटपौर्णिमेचे व्रत केल्याने विवाहित महिलांना सौभाग्य प्राप्त होतं असं मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने पती व संततीच्या दीर्घायुष्याचे वरदान लाभू शकते अशीही मान्यता आहे. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असतं, त्याचप्रमाणे पतीचं आयुष्यही खूप मोठं व्हावं अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. आज संपूर्ण राज्यात वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. प ठाण्यातील पडवळ नगर परिसरातील सुवासिनींनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी महिलांनी गर्दी केली. याप्रसंगी शिवसेनेच्या माजी नगरसेविका जयश्री रवींद्र फाटक व सर्व महिला उपस्थित होत्या. साजशृंगार करून हातामध्ये पूजेचे ताट घेऊन वडाच्या झाडाला सात फेऱ्या घेऊन मनोभावे पूजा करण्यात आली. त्यानंतर वडाच्या झाडाला पाच फळांचं वाण दाखवून व नैवेद्य दाखवून दर्शन घेतले. पूजेनंतर या ठिकाणी आलेल्या महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू लावून वाण दिलं. तसेच सर्व महिलांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य व आरोग्य लाभो अशी प्रार्थना केली.